येऊनी स्वप्नात माझ्या एकदा आवाज दे. ए खुदा, इंसान को इंसानियत पहले सिखा, भावना दे तू तयाला आणि थोडी लाज दे. कवितेचं नाव आहे रुमाल. कवितेचं नाव रुमाल. त्यावरती आईवरती एक चारोळी. त्या अगोदर आईवरती खूप काही लिहावंसं बोलावंसं वाटलं होतं. जेवढं लिहिलं जेवढं बोललं सारं कमीच कमी वाटलं होतं. म्हणून मला ठेच लागली तर माझी आई उगाच इकडं तिकडं बघायची आणि चिंधड्या झालेला पदर पुन्हा पुन्हा फाडायची, पुन्हा पुन्हा फाडायची. कवितेचं नाव रुमाल. कमाल आहे, वर्षानुवर्ष माझ्या बाच्या गळ्यात जुनाच फाटका रुमाल आहे. कमाल आहे, वर्षानुवर्ष माझ्या बाच्या गळ्यात जुनाच फाटका रुमाल आहे. बा वाट बघतो श्रावणाची, बा वाट बघतो श्रावणाची, मेघातून बरसणाऱ्या जमिनीला भेटणाऱ्या पाऊसरूपी प्रियकराची, पण त्या पावसालाही माझ्या बासोबत लप्पंडाव खेळण्याची वाटते ती धम्माल आहे, कमाल आहे. वर्षानुवर्ष माझ्या बाच्या गळ्यात जुनाच फाटका रुमाल आहे. राजकारणी पांढरे बगळे, राजकारणी पांढरे बगळे, note for vote, cash for vote. राजकारणी पांढरे बगळे माझ्या बाच्या मागे पुढे फिरतात, कारण माझ्या बाची मतेच त्यांना लागतात. म्हणूनच राजकारण्यांच्या जगण्याचा आणि मरण्याचा माझा बा आशेवादी खयाल आहे, कमाल आहे. वर्षानुवर्ष माझ्या बाच्या गळ्यात जुनाच फाटका रुमाल आहे. बाला म्हटलं सोडून दे ही गुलामीची शेती, बाला म्हटलं सोडून दे ही गुलामीची शेती, तुझ्यासाठीच तर झाली ना हरित क्रांती. पण बानं माझं नाही ऐकलं, कारण माझा बा या जगाची नवी मिसाल आहे, कमाल आहे. वर्षानुवर्ष माझ्या बाच्या गळ्यात जुनाच फाटका रुमाल आहे. बा बा शेतात राब राब राबतो, कष्ट करतो, घाम गाळतो. बा शेतात राब राब राबतो, कष्ट करतो, घाम गाळतो, तरी सुद्धा आरत्याच्या दुकानापर्यंत जायचो बाच्याच पाठीवर धान्याचं ओझ, आणि तरीही त्याही धान्यासाठी आरत्याच्या दुकानातला बेजार तो हमाल आहे, कमाल आहे. वर्षानुवर्ष माझ्या बाच्या गळ्यात जुनाच फाटका रुमाल आहे. आत्महत्या केली तुझ्या शेजाऱ्याने, आत्महत्या केली तुझ्या शेजाऱ्याने, कंटाळून सरकारच्या पॅकेजच्या धोरणाने, कारण सरकारची कर्जमाफी माझ्या बासाठी मावळणारी संध्याकाळ आहे, कमाल आहे. वर्षानुवर्ष माझ्या बाच्या गळ्यात जुनाच फाटका रुमाल आहे. शेवट, बा सारं जग तुपाशी खाते, बा सारं जग तुपाशी खाते, तू मात्र उपाशी. बा सारं जग तुपाशी खाते, तू मात्र उपाशी, तरी सुद्धा सर्जा राजाला घेऊन चल की रे सर्जा, चल की रे राजा. याच माझ्या बाच्या वागण्याला माझा कोटी कोटी सलाम आहे, कमाल आहे. वर्षानुवर्ष माझ्या बाच्या गळ्यात जुनाच फाटका रुमाल आहे, जुनाच फाटका रुमाल आहे. धन्यवाद.